सदैव दैवतासोबत आण्णा माझा विठ्ठल अशा हेडलाईन खाली असलेली देव माणसं अवतरला या गाण्यावरील एक व्हिडिओ रील सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ 31 डिसेंबरला रात्री वाल्मिक कराडला पुणे येथून केज जिल्हा बीडला आणतानाचा असून पोलिसांच्या ताफ्यासोबत एक खाजगी गाडी दिसतेय. त्या गाडीत गोट्या गित्ते असल्याचं बोललं जात आहे. तो वाल्मिक कराडचा राईट हँड समजला जातो. पोलिसांसोबतच्या त्या व्हिडिओने सध्या खळबळ उडवून दिली आहे. पोलिसांच्या ताफ्यासोबत गोट्या गित्ते कसा असा प्रश्न विचारला जातोय. हा तोच गोट्या गित्ते आहे जो परळीत झालेल्या गोळीबारात पहिल्यांदा चर्चेत आला होता, ज्या गोळीबारात मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांचा खून झाला होता. वेगवेगळ्या पोलीस स्टेशन अंतर्गत त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. मागील 3 दिवसांपासून ज्याच्याबद्दल धक्कादायक खुलासे होत आहेत तो गोट्या गित्ते कोण आहे, तो पुन्हा एकदा कसा चर्चेत आलाय, त्याच्यावर लिहायला 500 पानही कमी पडतील असं का बोललं जात आहे, त्याची नेमकी क्राईम हिस्ट्री काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. गजाभाऊ एक्स हँडलवर गोट्या गित्तेचा तो व्हिडिओ पोस्ट करत अत्यंत गंभीर खुलासे केलेत. 31 डिसेंबर 2024ला 2 कोटी पवनचक्की खंडणी प्रकरणातील आरोपी walmik karad पुणे येथील CID मुख्यालयात सरेंडर झाला. त्यानंतर त्याला पुणे येथून केजकडे घेऊन जात असताना पोलिसांच्या त्याच ताफ्यासोबत गोट्या गित्तेची गाडी देखील होती. गजाभाऊ एक्स हँडलने म्हटलंय, जेव्हा वाल्मिकला अटक करून बीडला आणलं त्यावेळेला पोलीस एस्कॉर्टमध्ये गोट्या गित्ते पोलिसांच्या बाजूला बसून आला. कायदा व्यवस्थेचे कांदे लसूण लावलेत अशी उपरोधिक टीका देखील केली आहे. त्याने गोट्या गित्तेने 2 जानेवारीला स्वतःच्या इंस्टाग्राम आयडीवरून हा व्हिडिओ पोस्ट करत सदैव दैवत सोबत आण्णा माझा विठ्ठल असं म्हटलंय. गोट्या उर्फ ज्ञानबा मारुती गित्ते हा 30-32 वर्षीय तरुण परळीतील नंदा गौळ गावचा रहिवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याच्या इंस्टाग्राम आयडीवर वाल्मिक कराडचे अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत. तो गावठी कट्टे पुरवण्यात देखील पटाईत असून वाल्मिक कराडचा अत्यंत खास माणूस असल्याचं बोललं जात आहे. गोट्या गित्तेबाबत गजाभाऊ एक्स हँडलवर काही पोस्ट दिसत असून त्यात गोट्या गित्तेच्या गंभीर गुन्ह्यांचा पाढाच वाचण्यात आलाय. त्यातील एक पोस्टला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी रिप्लाय देत या गोट्या गित्तेंनी वाल्मिकने सांगितल्याप्रमाणे बापू आंधळीला गोळी मारली असं म्हटलंय. या खून प्रकरणातील आरोपी बबन गित्तेला वाल्मिक कराडने अडकवल्याचा आरोप आव्हाड करत असतात. या घटनेत गोट्याला देखील गोळी लागली होती तेव्हा तो पहिल्यांदा चर्चेत आला होता. त्यानेच बबन गित्ते विरोधात फिर्याद दिली होती. गजाभाऊ एक्स हँडलने काही पुरावे सादर करत गोट्या गित्तेच्या गुन्ह्यांची कुंडलीच समोर आणली आहे. त्यात सांगितल्याप्रमाणे गोट्या उर्फ ज्ञानबा गित्ते हा मागील 10 वर्षांपासून महाराष्ट्रात इल्लीगल गन रॅकेट्स चालवतो. त्यासाठी 2 वेळेस पोलिसांनी त्याला अटक देखील केली आहे. जुलै 2020 बंदुकांची स्मगलिंग करताना पिंपरी चिंचवड क्राईम पोलीसने त्याला ताब्यात घेतलं होतं. त्यावेळी त्याच्याकडे 42 रिव्हॉल्व्हर सापडल्या होत्या, ज्या त्याने मध्य प्रदेशातून आणल्या होत्या. त्यावेळी पोलिसांनी त्याच्याकडून काही काडतुसे आणि कार देखील जप्त केली. त्यानंतर मार्च 2020 मध्ये देखील पुणे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. त्यावेळी त्याच्याकडे 6 देशी कट्टे व 15 काडतुसे सापडले होते. एवढ्या बंदुका त्याच्याकडे सापडत असताना त्याच्यावर किती गंभीर गुन्हे दाखल होऊन कारवाई व्हायला पाहिजे, पण तसं होत नाही. तो 8 दिवसात जामिनावर बाहेर येतो. परळीमध्ये बंदूक हाच पुरवतो की काय असा संशय आता व्यक्त होतोय. नोव्हेंबर 2018 मध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याला परळीतून फरार असल्याप्रकरणी अटक केली होती, पण नंतर तो मोकाट बाहेर फिरतो. त्याला वाल्मिक कराडचेच अभय असल्याचा आरोप आता होऊ लागलाय. गोट्या गित्तेवर पुणे, पिंपरी चिंचवड आणि beed पोलिसात आतापर्यंत 23 गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. गोट्या गित्तेवर लिहायला गेलो तर 500 पानाची वही कमी पडेल. हा माणूस गेली 10 वर्ष पुणे आणि महाराष्ट्रात बंदूक विकत आहे. पूर्ण हाय हँड पिस्तूल विकतोय असंही गजाभाऊ एक्स हँडलवर म्हटलंय. 1 मार्च 2018 संत तुकाराम महाराज संस्थान देहू येथील तुकाराम महाराजांचा चांदीचा मुखवटा चोरी प्रकरणातील देखील हा गोट्या प्रमुख आरोपी आहे. खून, दरोडा, चोरी, अपहरण, घरफोडी, कारागृहातून फरार होणे, पिस्तूल व काडतूस पुरवठा करणे अशा स्वरूपाचे गुन्हे याच्यावर दाखल झालेले आहेत. 2016-17 मध्ये झोपडपट्टी दादा कायद्याअंतर्गत त्याला तडीपार देखील करण्यात आलं होतं. तरीही हा निवांत फिरत असतो. गोट्या गित्ते या इंस्टाग्राम आयडीवर मतदान करतानाचा देखील त्याचा एक कारनामा त्याने स्वतः 21 नोव्हेंबर 2024 रोजी अपलोड केलेला आहे. त्यात तो मतदान करताना दिसत आहे आणि दुसऱ्या बाजूला एक व्यक्ती त्याचा हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. हा व्हिडिओ पाहून निवडणुकीदरम्यान परळीतील बूथ कॅप्चरिंगचा आरोप खरा वाटू लागलाय. आमच्या सोबतीला DM हवा या गाण्यावरील ही रील त्याच्या आयडीवर अजूनही तशीच आहे. गोट्या गित्ते हा सराईत गुन्हेगार असून तो अजूनही मोकाट कसा? आता त्याच्यावर पोलीस काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. walmik karad 22 दिवस फरार असताना गोट्या गित्ते त्याच्यासोबत होता की काय आणि कुठे होता याच्या अधिक चौकशीसाठी पोलीस त्याला ताब्यात घेतील का, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.